Good morning friends, my name is Namrata. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी बाराही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत मी नऊ काळ समजून घेतले आहे. आज आज मी तुम्हाला नऊ काळामध्ये एक वर्ब घेऊन कर करून दाखवणार आहे. I work, मी काम करते. I am working, मी काम करत आहे. I have worked, मी काम केले. I have been working, मी काम करत आलेली आहे. I worked, मी काम केले. I was working, मी काम करत मी काम करत होते. I I had I had work worked, मी काम करत होते. I ha I had been working, मी काम करत आलेली होते. I I will I will work I I will work, मी काम करत होते, मी काम करत आहे.
करेन.
मी काम करेन. Thank धन्यवाद.
शेवटच्या नवव्या काळात तुम्ही थोडे अटकलात. मध्ये एका काळामध्ये थोडं मराठीचा एक वाक्य बदलला, काही हरकत नाही. तुमची प्रॅक्टिस आणखी गरज आहे प्रॅक्टिसची, पण तुमचा प्रयत्न खूप छान होता. अगदी पहिल्यांदाच तुम्ही आव्हान स्वीकारलं आणि तुम्ही चांगलं काम केलं आहे. छान, हां, अभिनंदन तुमचं.